नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण Navodaya असेल किंवा scholarship असेल याची तयारी करत असताना बऱ्याच वेळेला आपल्याला काय होतं तर आपल्याला मराठी हा विषय अगदी सोपा वाटतो आणि ज्या वेळेला आपला रिझल्ट लागतो त्यावेळेला मात्र आपल्याला असं समजतं की आपल्याला मराठीमध्ये तर कमी मार्क आहे. मग आपली नेमकी चूक कुठे होते? तर बघा आपली चूक काय होते की आपण मराठी हा अतिशय सोपा असा विषय समजतो आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्यामुळे आपली बरीचशी चूक ही या ठिकाणी होते आणि त्यामुळे आपल्याला या विषयामध्ये कमी गुण मिळतात. मग हे कमी गुण न मिळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे म्हणजे मराठी विषयाची तयारी करत असताना आपल्याकडे जास्तीत जास्त शब्दसंपत्तीचा साठा हा असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमचे वाक्यप्रचार असतील, म्हणी असतील, या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुमचा अधिक अधिक वाचनाचा सराव हा होणं सुद्धा गरजेचं आहे. एखादी गोष्ट वाचल्यानंतर ते आपल्याला समजणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. जर एखादी गोष्ट तुम्ही वाचलेली आहे आणि वाचल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीचं आकलन झालं नाही, ती माहिती काय आहे हे समजलं नाही, तरी सुद्धा तुमच्या चुका हे या ठिकाणी होतात. मग या ठिकाणी काय करायचं? मग या ठिकाणी बघा उतारा सोडवत असताना आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्यात अगोदर आपल्याला उतारा जो आहे तो वाचन करून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि हा उतारा वाचन केल्यानंतर त्यातील एक एक प्रश्न वाचन करून तो आपल्याला सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग बघा उतारा या ठिकाणी आपण घेतलेला आहे, हा उतारा आपण वाचून सोडवून पाहूयात. तर भारतीय वनात अनेक प्रकारचे प्राणी पक्षी आढळतात, ते आपली प्राणी संपत्ती आहे. हिमालय पर्वतीय क्षेत्रात कस्तुरी मृग, स्नो लेपर्ड, अस्वले, लाल पांडा इत्यादी प्राणी व पर्वतीय गरुड प्रामुख्याने दिसून येतात. म्हणजे जंगल तर बघा हिमालयाचा जो काही पर्वतीय क्षेत्र आहे या पर्वतीय क्षेत्रामध्ये काय काय आहे तर कस्तुरी मृग आहे, त्यानंतर स्नो लेपर्ड आहे, अस्वले आहेत, लाल पांडा इत्यादी इत्यादी प्राणी हे आपल्याला हिमालय पर्वतीय क्षेत्रामध्ये पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे पर्वतीय गरुड जो आहे हा गरुड सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. जंगली गाढवे, काळवीट, लांडगे, खोकड इत्यादी प्राणी शुष्क व काटेरी वनात आढळतात. तर बघा शुष्क आहे. मग शुष्क म्हणजे काय याचा समानार्थी शब्द हा आपल्याला माहित पाहिजे. शुष्क म्हणजे कोरडे. बघा कोरडे आहे का नाही, आपण ओले आणि कोरडे म्हणतो का नाही, तर तसं शुष्क म्हणजे कोरडे. आणि काटेरी वनामध्ये कोणकोणते प्राणी आपल्याला आढळतात? तर बघा जंगली गाढव आहे, काळवीट आहे, लांडगे आहे, खोकड हे प्राणी आपल्याला शुष्क व काटेरी वनात असतात. शेकरू खार हा सह्याद्री वनक्षेत्रातील वैशिष्ट्यपूर्ण प्राणी आहे. तर बघा सह्याद्री वनक्षेत्रातील वैशिष्ट्यपूर्ण प्राणी कोणता आहे? तर शेकरू खार हा सह्याद्री वनक्षेत्रातील वैशिष्ट्यपूर्ण प्राणी आहे. गुजरातमध्ये गिरच्या वनात आशियाई सिंह आढळतात. बघा गिरच्या वनामध्ये, गुजरातमधील गिरच्या वनात काय आढळतात? तर आशियाई सिंह आढळतात. महाराष्ट्रातील पानझडी वनांच्या क्षेत्रात गवा हा प्राणी आढळतो. ओसाड गवताळ भागात माळढोक पक्षी आढळतो. नीलगाय ही भारतीय द्वीपकल्पात मध्यम पाऊस पावसाच्या वनक्षेत्रात दिसून येते. आता या ठिकाणी द्वीपकल्प म्हणजे काय मित्रांनो, तर आपला द्वीपकल्प म्हणजे असा प्रदेश की जो तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढलेला आहे, त्याला आपण द्वीपकल्प म्हणत असतो. आसाममध्ये एक शिंगी गेंडा आढळतो. बघा एक शिंगी गेंडा हा कुठं आढळतो? तर हा आसाममध्ये आढळतो मित्रांनो. आणि सुंदरबन व पाणझडीच्या वनात पट्टेदार वाघ जो आहे हा सुंदरबन व पानझडीच्या वनामध्ये आढळतो. तरस, रानडुक्कर, सांबर, कोल्हा, बिबट्या, हरिण, ढोल त्यालाच रानटी कुत्रे असं सुद्धा म्हणतात, इत्यादी प्राणी वेगवेगळ्या वनात आढळतात. मोर, खंड्या, रंगीबेरंगी पोपट, कोतवाल, दयाळ इत्यादी पक्षी सुद्धा वनामध्ये आढळतात. आता आपण हा उतारा जो आहे हा पूर्ण वाचून घेतलेला आहे. याच्यानंतर याच्यावर आधारित जे काही प्रश्न असतील हे प्रश्न आपण या ठिकाणी वाचून सोडूयात. तर बघा पहिला जो प्रश्न आहे तो काय आहे, तो आहे आशियाई सिंह कोठे आढळतात? तर महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश आणि ऑस्ट्रेलिया. आताच आपण या ठिकाणी वाचलेला आहे की आशियाई सिंह हे कुठे आढळतात? तर बघा या ठिकाणी आपल्याला गुजरातमध्ये गिरच्या वनात आशियाई सिंह आढळतात. म्हणजेच याचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय क्रमांक बी गुजरात हे याचं उत्तर असणार आहे. म्हणजे गुजरातमध्ये आशियाई सिंह आढळतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे कोरडे या शब्दाचा उतार्यातील अर्थ. बघा आता कोरडे म्हणजे काय आहे, तर कोरडे म्हणजे बघा शुष्क, पर्याय क्रमांक तीन शुष्क याचा अर्थ हा कोरडे असा होतो.
द्विकल्प म्हणजे काय? आता द्विकल्प म्हणजे काय, आताच आपण बघितलेलं आहे की तीनही बाजूंनी पाणी असलेला जमिनीचा जो निमुळता भाग आहे त्या भागाला द्विकल्प असं म्हणतात. आता याचा जो अर्थ आहे हा अर्थ आपल्याला उतार्यामध्ये दिलेला नाही, मग याच्यासाठी आपलं अतिरिक्त वाचन हे असणं गरजेचं आहे. मग याच्यासाठी आपण पेपर वाचू शकतो, घरामधील कादंबऱ्या वाचा, भौगोलिक जे काही पुस्तके आहेत अशी पुस्तकं वाचत राहिल्यानंतर आपली जी शब्दसंपत्ती आहे ही काय होणार आहे मित्रांनो, हे वाढणार आहे. म्हणून जे हाताला लागेल ते पुस्तक वाचत चला, म्हणजे तुमची आकलन शक्ती किंवा आकलन क्षमता ही या ठिकाणी वाढणार आहे. त्यानंतर बघा एक आहे तर पर्वतीय गरुड कोठे आढळतात? पर्वतीय गरुड कोठे आढळतात? या ठिकाणी उतार्यामध्ये आपण बघितलेलं आहे की पर्वतीय गरुड हे कुठे आढळतात, तर बघा हिमालय पर्वतीय क्षेत्रात हे पर्वतीय गरुड हे प्रामुख्याने दिसून येतात अशा प्रकारचं वाक्य आहे. म्हणून या ठिकाणी याचं जे उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, तर बघा हिमालय पर्वतीय प्रदेश, पर्याय क्रमांक डी हिमालय पर्वतीय क्षेत्रात. त्यानंतर एकशिंगी गेंडा कोणत्या राज्यात आढळतो? आणि एकशिंगी गेंडा हा पर्याय क्रमांक डी आहे बघा मित्रांनो, आसाम या राज्यामध्ये आढळतो. तर हे आपल्याला कशावरून समजतं, तर बघा या ठिकाणी आसाममध्ये एकशिंगी गेंडा आढळतो अशा प्रकारचा उल्लेख आहे. त्याच्यावरून आपल्याला समजतं की एकशिंगी गेंडा हा आसाममध्ये आढळतो. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारे अनेक उतार्यांचा सराव करण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक व शेअर जरूर करा. धन्यवाद.